घाटंजी आर्णी. तर दादा मग हे समोरची जोडी दिसते आपल्याला, हे दाताला कसे आहे? चार दात दोन दात. बरं, कामागिमाला चांगले आहे का मग? आणि अं, काही मारते गिरते? काय किंमत होईल दादा जोडीची? एक लाख पंचावन्न हजार रुपये. बरं, घाटंजी या ठिकाणी काही बैल आपल्याला पाहायला भेटले. तर अं, हे बघा, बैल अशा प्रकारच्या दावण या ठिकाणी लागलेलं आहे. बुधवारचा बाजार असतो या ठिकाणचा आणि मोठे मोठे पांढऱ्या रंगाच्या जोड्या असतात इथं. तर अं, बघू आपण आज काय जोड्या आपल्याला पाहायला भेटते ते या ठिकाणी. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज काही कामानिमित्त पांढरकवडा या ठिकाणी गेलो होतो आणि परत येत असताना आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, ज्याच्यामध्ये घाटंजीचा बैल बाजार आहे, त्याच्यानंतर तळणी येथील बैलांचे दावण पाहिले आपण, आणि थोडं समोर आल्यानंतर आर्णीपासून अगदी जवळच दाबडी या ठिकाणी श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि श्री कमलेश्वर महादेव मंदिर या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग आला. त्या ठिकाणी असलेल्या शिवलिंगाचं दर्शन आपल्याला आज सोमवारी घडलं. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे अतिशय पुरातन असं मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी आपल्या लक्षात येतीलच. अं, जसं की या मंदिराचे जे बांधकाम आहे किंवा मग या ठिकाणी असलेल्या ज्या काही मूर्त्या आहे त्या मूर्त्याहून आपण अंदाज लावू शकतो हे मंदिर खूप जुनं आहे. आणि या ठिकाणी असलेले जे शिवलिंग आहे ते अं, खूप मोठ्या आकाराचे आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये आपल्यासोबत गजानन जाधव सर आहेत, pusad चे आपले मित्र आहे आणि ते आम्ही सोबतच गेलो होतो. तर या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्याचा हा आपला अ, म्हणजे दुसरी वेळ आहे ही आपली. याच्या आधीसुद्धा आपण एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. आणि अ, पाहू शकता या ठिकाणचं जे काही परिसर आहे मंदिराचा, अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे, सर्व भक्तिमय वातावरण आहे या ठिकाणी. आणि बरेच छोटे छोटे असे मंदिरं आपल्याला या ठिकाणी आणखी पाहायला भेटतात. ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग त्यानंतर हे नंदी महाराजाचं मंदिर. आणि ही जी नंदी महाराजाची मूर्ती आहे ही गाभाऱ्याच्या बाहेर आहे. ओंकारेश्वर महादेव मंदिरासमोरची जी मूर्ती आहे गाभाऱ्याच्या बाहेर आहे. आणि त्या मूर्तीचे जी रचना आहे ती अशा प्रकारचे, जसे आतमधून तिला काही कोणतरी आवाज दिला आणि ते ऐकत आहे, अशा प्रकारची रचना त्या ठिकाणी नंदी महाराजाची आहे. आता आपण आलेलो आहोत ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. याच्या आधी जे पाहिलं आपण ते कमलेश्वर महादेव मंदिर होतं. हे पाहू शकता आतमध्ये बरेच असे खांब आहेत, दगडी खांब आहे सर्व. आणि ह्या काही जुन्या मूर्त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. खूप जुन्या असे मूर्त्या आहेत ते.
आणि हे शिवलिंग बघा मित्रांनो, खूप मोठ्या आकाराचं शिवलिंग आहे. मी पाहिलेल्यापैकी आतापर्यंत सर्वात मोठं शिवलिंग या ठिकाणचं आहे. मी याच्या आधीसुद्धा या ठिकाणी आलेलो आहो आणि आतमध्ये आल्यानंतर असं वाटतं का मंदिर खूप म्हणजे असं एवढं काही मोठं नसेल, पण यावेळेस मी या मंदिराच्या मागच्या बाजूने सुद्धा गेलो होतो. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर पाहायलाच भेटेल. खूप मोठं बांधकाम आहे आणि खूप सुंदर बांधकाम आहे. या ठिकाणी स्वामीचं सुद्धा मंदिर आहे. स्वामीची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. पाहू शकता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आपल्याला नेहमी बळ देत असते, ताकद आपल्याला देत असतं कोणतंही काम करत असताना. आणि हे आजूबाजूचा परिसर बघा, समोरच्या मंदिराच्या एकदम निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणचं. आर्णीपासून अगदी जवळच दाबडी या ठिकाणी हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आपण दर्शनाला म्हणा किंवा मग एक छोटासा आपली ट्रिप म्हणून आपण या ठिकाणी येऊ शकतो परिवारासोबत.
आवजी ताई घरा
परदेशी हनुमान मंदिर. आता या ठिकाणी आपल्याला जाणून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहे, जसं की आता हनुमानजीचं जे मंदिर आहे त्याच्या परदेशी हनुमान मंदिर नाव दिलेलं आहे. ते नेमकं परदेशी हे नाव कशाबद्दल दिलं हे सुद्धा आपल्याला उत्सुकता वाटलीच असेल. किंवा मग एकाच ठिकाणी दोन मंदिर असणे, ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि कमलेश्वर महादेव मंदिर, ही सुद्धा गोष्ट एक आपल्याला विचार करायला लावणारी आहे. तर दोन मंदिर एकाच ठिकाणी कसे काय, तर हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं होतं. पण याच्याबद्दल सविस्तर माहिती असलेलं आपल्याला कोणी इथं भेटलेलंच नाही आहे.
तुम्ही ऐंशी वर्षाचा, नव्वद वर्षाचा माणूस, त्यालाही माहीत नाही.
हां हो हां आपण इथंच राहता नाही का?
हो, मी इथं राहतो, मलाही माहीत नाही.
हां, आता या ठिकाणी दोन मंदिर आहे महादेवाचे नाही का?
हो.
काकाकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण काकालाही एवढी काही माहिती नाही त्याच्याबद्दल. तरी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे मंदिर बघा मागच्या साईडने किती मोठं बांधकाम आहे. आधीच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो आतमध्ये तर मला असं वाटलं गाभारा आणि समोरचा सभामंडप एवढंच याचं स्ट्रक्चर आहे. पण जेव्हा या मंदिराच्या मागच्या बाजूने मी आलो तेव्हा पाहिलं हे खूप मोठं असं बांधकाम आहे या ठिकाणी आणि सर्व बांधकाम जे आहे ते दगडी शिळामध्ये आहे. अतिशय सुंदर रचना या ठिकाणी केलेली आहे. पाहू शकता आपण, एकदम काटेकोर असं आखीव आणि रेखीव असं बांधकाम आहे.
मंदिराचं बांधकाम पाहता या मंदिराचा कळससुद्धा खूप सुंदर असावा असं वाटते, पण मंदिरावर कळस नाही आहे. कदाचित जुन्या काळात जे काही मुघलांचे आक्रमण होत होते त्याच्यामध्ये हा कळस तोडला असावा किंवा मग काही सांगू शकत नाही आपण त्याच्याबद्दल, पण मला तरी असं वाटते मंदिराला सुंदर असा कळस असावा वरी. आणि हा समोरचा परिसर, तर अशा प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो. मंदिराबद्दल माहिती असलेला एक छोटासा चार्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो, ज्याच्यामध्ये मंदिराचा इतिहास दिलेला आहे, वर लिहिलेला आहे. त्याच्यानंतर भुयार, मुख्य मंदिरात प्रवेश कराय करताच डाव्या व उजव्या बाजूला आत भुयार पद्धतीचा खोल्या आहेत, जिथे बसून शिवाची आराधना केली जात असे. ओंकारेश्वर आत पाच फुटी उंचीची भव्य दिव्य अशी शिवपिंड आहे. तशी शिवपिंड संपूर्ण भारतात पाहावयास मिळणार नाही. बाहेरील गाभाऱ्यात नऊ खांब व नऊ दरवाजे आहेत. नऊ खांब जणू नऊ ग्रहाचे प्रतीकच आहेत. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला या चार्टवर या मंदिराबद्दल पाहायला भेटते, ओंकारेश्वर महादेव मंदिराबद्दल. तर हा चार्ट वाचून आपण या मंदिराची इथची माहिती थोडक्यात मिळवू शकता. तर असा होता आपला आजचा मंदिराबद्दलचा व्हिडिओ. तर आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्याच्यानंतर तर हा आहे घाटंजीचा बैल बाजार आणि आज आहे सोमवार. तर आपल्याला प्रश्न पडला असेल, घाटंजीचा बैल बाजार तर बुधवारी असतो, आज सोमवारी कसा? त्याचं झालं असं की आपण सकाळी पांढरकवड्याकडे जात असताना आपल्याला घाटंजीच्या दिशेने बैलाच्या काही धावण येताना दिसल्या. त्याच्याहून पांढरकवड्यात गेल्यावर चौकशी केली असता असं माहीत पडलं की ह्या सर्व धावण जे आहेत ते कालच्या म्हणजे रविवारी पांढरकवडा या ठिकाणी झालेल्या बैल बाजारमधले बैल हे घाटंजीला बैल बाजारसाठी चालले आहे आणि बुधवारपर्यंत हे बैल त्या ठिकाणी राहतील आणि बुधवारी मोठा बैल बाजार या ठिकाणी भरणार आहे.
मैं pusad भैया pusad आपने व्हिडिओ.
तर मग आपण ज्या काही जोड्या त्या ठिकाणी होत्या त्या इथे दाखवण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. आपण काही कामानिमित्त पांढरंकवडा या ठिकाणी आलो होतो आणि येता येता घाट घाटंजी या ठिकाणी काही बैल आपल्याला पाहायला भेटले. तर हे बघा, बैल अशा प्रकारच्या दावण या ठिकाणी लागलेला आहे. बुधवारचा बाजार असतो या ठिकाणचा आणि मोठे मोठे पांढऱ्या रंगाच्या जोड्या असतात इथं.
तर बघू आपण आज काय जोड्या आपल्याला पाहायला भेटते ते या ठिकाणी. का मग आपण याच बाजारमध्ये म्हणजे व्यापार करता का?
हो.
बरं, आपले इथं दावण असते नाही का?
हो.
याच्यानंतर कुठले कुठले बाजार करता आपण?
मोदा, रुंजा, पांढरकवडा, घाटंजी, आर्णी.
बरं बरं. तर मग का आर्णीला येता का तुम्ही?
हो.
बरं. मग काका आता हे जो हे बैल आहे मोठा, तर हा कसा आहे दाती?
हो. सहा दात.
सहा दात आहे का?
हो.
आणि जातीन कोणता आहे तो?
गावरान.
गावरानच आहे का? बरं, काय किंमत होईल त्याची?
त्याचे स पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायले.
हो.
काही मारते गिरते?
हे नाही, मारत नाही काही.
बरं, कामाला चांगला आहे.
कामाला चांगला.
पंच्याहत्तर हजार किंमत, काही व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो, कमी जास्त.
बरं.
का वरकते का नाही का बा म्हणलं गरीब माणसाला आता. हा वरकते का? भुलून गेली काय का म्हणलं, लहानपणी पाहिली आणि भुलून गेली काय का म्हणलं पुन्हा. हो हो.
बरं काका, काका हे जी जोडी आहे लाखी, हे कशी आहे दाती?
हा. सहा सहा.
सहा सहा दोन्ही बी.
हा.
कामाला चांगली आहे का?
हो.
काही मारते गिरते?
नाही नाही.
बरं, या जोडीची किंमत काय होईल मग?
एक दहा.
एक दहा किंमत सांगता नाही का?
हा.
व्यवहारात कमी जास्त होऊ शकते नाही का?
हा.
बरं. आणि हे गोरे दादा काय दात आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात.
बरं, कामाला चालू आहे का मग हे?
हो.
मग याची किंमत दादा?
एक चाळीस सांगत आहे.
एक चाळीस का? व्यवहारात होईल कमी?
हो.
बरं. आणि हे जोडी पांढरी दाती आले का?
हे आले दादी.
कामा गिमाला?
पक्के.
बरं, मारण्याची काही गॅरंटी?
पक्के गॅरंटी आहे.
बरं, काय किंमत होईल याची?
यांचे पंच्याण्णव सांगत आहे.
पंच्याण्णव हजार. ठीक आहे दादा. आणि हे जोडी दादा?
हे सहा चार दहा सहा चार दहा सहा दात.
सात चार चार सहा सात आत का? आणि मग काही मारा गिरायची काही?
हे नाही मारत.
काहीच नाही.
बरं, याची किंमत मग?
त्यांची एकदा सांगत आहे.
बरं, मग मोबाईल नंबर खरेदीसाठी आपल्याला?
बोल नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस पंधरा शहाऐंशी पंच्याण्णव.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस पंधरा शहाऐंशी पंच्याण्णव. आणि हा घाटंजीचा बाजार कोणत्या दिवशी असते मग?
बुधवार.
बुधवार.
बुधवारला का? बरं, ठीक आहे काका. अभि ये दावण किसके पे?
कोणती ते?
आपलीच आहे का? या दावणमध्ये भरपूर जोड्या आहे काकाकडं.
घरी बैल आहे पुन्हा.
हो का? तर याच्यात पाहू शकता तुम्ही लाखे पांढरे सर्वच रंगाचे बैल आहे, मोठी दावण आहे. आणि याच नंबरवर तुम्ही फोन करू शकता काकाच्या. तर अशा प्रकारचे अवदात, दोन दात, चार दात, सहा दात आणि दाती आलेले बैल आपल्याला इथं पाहायला भेटते. घाटंजीचा बाजार म्हणजे बुधवारचा असतो. आज सोमवार आहे, आजपासून बैल इथं यायला सुरुवात झालेली आहे. मोठा बाजार असतो आणि या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला बुधवारी मोठा बाजार पाहायला भेटेल. तर ठीक आहे, बघा आता आपण दोन तीन जे काही जोड्या दाखवल्या त्याच्यापैकी एखादी जोडी जर आपल्याला पटत असेल तर दादाला फोन करा. आणखी मागे काही दावण बांधलेले आहे, बुधवारी आपण या ठिकाणी येऊन जोड्यांचा व्यवहार करू शकता.
तर अशा प्रकारे घाटंजीच्या बाजारातले काही बैल पाहून आपण पुसदच्या दिशेने निघालो म्हणजे आर्णीकडे. आणि मध्ये लागते एक तळणी हे गाव. तर तळणी या ठिकाणी आपल्याला एक चौफुली लागते आणि त्या चौफुलीच्या जवळच दोन सुंदर अशा बैलांच्या दावण बांधलेल्या दिसल्या. तर आता तिथच्या जोड्या पाहू आपण. राम राम दादा, नाव काय आपलं?
सुनील विष्णूजी गंधे.
बरं, हे दावण आपली आहे नाही का?
हो.
बरं, क- कोणते कोणते बाजार करता दादा आपण?
आर्मी घाटांची.
आर्णी घाटंजी. बरं, मग आता हे जे जोडी आहे आपल्यासमोर, जोडी अं, दाताला कशी आहे?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात का? आणि अं, कामा गिमाला?
आम्हाला बिलकुल पक्के.
कामाला चांगले आहे. बरं, जोडीची किंमत दादा काय होईल मग?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला नाही काय? व्यवहारात होईल ना कमी जास्त? बरं दादा, मग अं, समोरचे जे पांढरे गोरे आहे ते कसे आहे दाताला?
हो. ते दोन दात अवदात.
दोन दात अवदात.
हो.
कामाला लावले आहे का मग ते?
थोडंफार लावू ना.
बरं, काय होईल किंमत त्याची?
त्याची दीड लाख सांगा का?
दीड लाख रुपये किंमत. बरं, व्यवहारात होईल कमी जास्त नाही का?
होऊन जाईल ना.
बरं दादा, समोर आणखी दादा मग हे धामणे गोरे कसे आहेत दाती?
हे सहा सहा चार सहा.
सहा सहा चार सहा. कामाला कसे आहे?
आम्हाला पक्के देतो नाही.
कामाला चांगले आहे.
हो.
काही मारते गिरते?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, काय होईल किंमत याची?
यायचे का पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगता.
हो.
बरं, आणि हे समोरचे तर
हे दो दोन दोन दात आहे.
कामाला चालू आहे काय?
हो, थोडंफार आहे, जास्त नाही.
बरं, मग याची किंमत काय सांगता?
याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बरं, आता हे दावण आपलं आर्णी आणि घाटंजीला पाहायला भेटते नाही का?
हो हो हो.
ठीक आहे दादा, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
थोडा चांगला ठेव,
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ पस्तीस एकसष्ट.
अठ्ठ्याण्णव झिरो आठ पस्तीस एकसष्ट.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
बरं आहे ना.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय म्हणले?
विनोद इटोराव उरकोडे, तळणी.
तळणी नाही का? आणि अ, आपली दावण मग कुठं कुठं असते?
घाटंजी आर्णी.
घाटंजी आर्णी. तर दादा मग हे समोरची जोडी दिसते आपल्याला, हे दाताला कसे आहे?
हो. चार दात दोन दात.
चार दात दोन दात. बरं, कामा गिमाला चांगले आहे का मग?
हो.
आणि अ, काही मारते गिरते?
नाही नाही, काहीच नाही.
काय किंमत होईल दादा जोडीची?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार रुपये. बरं, एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय दादा. मोठी जोडी आहे, दोन दात अवदात गोरे आहे. दादा मग हे गोरे कसे आहे पांढरे दाती?
दोन दोन लाख.
दोन दोन दात. कामाला चांगले आहे काही?
हो, चालू ना.
बरं, काही मग किंमत यायची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये. बरं, अं, हे जोडी दादा चार चार दात, कामा गिमाला चांगले आहे आणि अं, काही मारते गिरते का लेकराला?
चार चार दात. हो, किती ना. नाही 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 काही.
बरं, याची किंमत दादा मग?
एक चाळीस.
एक चाळीस. जर आपण या किमती सांगता तर काही होईल ना व्यवहारात आल्यावर?
हो, बैलगाडीत बसल्यावर होऊन जाऊ.
बैठकीत कमी जास्त होईल नाही का? अं, हे का गाय आहे का?
गा कारवार.
गाभण आहे का?
हो, गा पण.
विकायची नाही का?
नाही.
बरं बरं ठीक आहे. हे बाकी गोरे आहे?
बाकी कोणी नाही मध्ये.
बरं ठीक आहे दादा, मग आपला मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
नव्वद अकरा वीस सदतीस चौतीस.
नव्वद अकरा वीस सदतीस चौतीस. ठीक आहे. घाटंजी आर्णीला आपली दावण भेटते पाहायला नाही का?
हा हो.
धन्यवाद भाऊ मग.
धन्यवाद.